नमस्कार, मी रोहिदास, AR NEWS आणि डी पी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दर्शक, सध्या आपण सोलापूरमध्ये आहोत. या ठिकाणी आजपासून खऱ्या अर्थानं श्री सिद्धेश्वर यात्रेला सुरुवात होते. तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सोलापूर शहरामध्ये भाविक भक्त दाखल होत आहेत. तर त्या पद्धतीने आपल्या समोर या आपल्यासोबत भाविक भक्त आहेत, त्यांचे संवाद साधूया. काय भावना आहेत ते त्यांच्या?
नमस्कार, मी प्रशांत सिद्धरामय्या स्वामी, ए जी पाटील येथे सिव्हिल इंजिनिअरिंग डिपार्टमेंटमध्ये असोसिएट प्रोफेसर आहे. या दिवसाचं महत्त्व किंवा सिद्धरामेश्वरने या अडुसष्ट लिंग स्थापना का केले हे मी इथं थोडक्यात सांगू इच्छितो. या अडुसष्ट लिंगाचं महत्त्व असं आहे की आपल्याला माहीत आहे, भारतामध्ये बारा ज्योतिर्लिंग आहेत, चार धाम आहेत आणि बावन्न पीठ आहेत. जर ह्या अडुसष्ट लिंगाचं जर आपण दर्शन घेतलं तर या सगळ्याचं दर्शन होऊ शकतं. म्हणूनच त्या म्हणजे त्या काळी सुद्धा सिद्धरामेश्वरने अडुसष्ट लिंगाची स्थापना करून आपल्या सगळ्यांना एक छोट्याशा गोष्टीमध्ये या सगळ्यांचं दर्शन घेऊ शकतं असं सांगितलेलं आहे. आणि आजच्या दिवसाचं तर प्रचंड महत्त्व आहे, त्यामुळं त्या दृष्टिकोनातून हा दिवस आपण सगळ्यांनी खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला पाहिजे. मी असं म्हणेन की बोला एका भक्तांनी बोला हर महाराज की जय, हर श्री सिद्धरामेश्वर महाराज की जय.
भाविक भक्तांना काय सांगाल?
भावी भक्तांना एकच सांगेन की त्यांनी गोव्या गोविंद गोव्या गोविंदाने राहायला पाहिजेत आणि एकत्र राहायला पाहिजे, एवढंच मी ते सांगेन.
राहायला पाहिजे. आजच्या दिवसाचं महत्त्व तुम्ही सांगितलं. आपण तर अशा पद्धतीने आपण सध्या पाहतोय की या ठिकाणी सोलापूर शहरामध्ये श्री सिद्धेश्वर यात्रा या ठिकाणी सुरू होते आजपासून. तर आपण सध्या आहोत पंचकट्टा या ठिकाणी, कारण पंच कमिटी या ठिकाणी इथून सर्व या यात्रेचं नियोजन होतं. आणि ही पं-, या प-, पंचकट्ट्याच्या ठिकाणी आपण सध्या आहोत. पंचकट्टा पाहू शकता आपण या ठिकाणी सर्व भाविक भक्त या ठिकाणी जमलेले आहेत, गर्दी होत आहे, जयघोष करत आहेत. त्याच पंचकट्ट्यापासून आपण हा रिपोर्ट करतोय. या ठिकाणी आपण बाळा, तुझं नाव काय? बर, काय आज छान असं परिधान केलंय, कसं वाटतंय? काय वाटतंय का? आज यात्रा सुरू होते आहे ना, कोणाची यात्रा आहे? होय. काय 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 तयारी कसं केलं, काय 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 सांगाल? काय माहिती आहे का महात्म्य? होय, दर्शन घ्यायला लावा. कोण कोण आहे तुमच्या संग? टीम आहे होय सगळे. बघा, अशा मुलांचा बघा हा उत्साह व्यक्त करतायत, पाहू शकता. अशाच आज महात्म्य सांगतात या ठिकाणी आपले ज्येष्ठ भक्त आहेत, त्यांच्याशी आपण सांगूया. मामा आहेत आपल्यासोबत. मामा, काय सांगाल महात्म्य? हे आपला यात्रा सुरू होते आजपासून, काय सांगाल?
आज अडुसष्ट लिंग असते, सगळं तयारी कापून चांगले लांबून सर्व पूजा करत करत आलो. ते कोण थोडे पालखी असते, ते सर्व आम्ही ह्यांच्याबरोबर सगळं, लहान मुलं मोठे सर्व असते, सर्व यात्रा पूर्ण करतात. एक रुपये बाकी मोठा.
सर्व यात्रेचं नियोजन, यात्रा किती तारखेला मुख्य यात्रा कधी असणार आहे?
आज उद्याच्याला अक्षदा, परवा दिवशी होम, तीन दिवस मुख्य शेवटचा खरेदी निमित्त दारूचा कार्यक्रम असतो.
पाच दिवस
शेवटचा ते खरेदी निमित्त
या ठिकाणी यात्रा असते आणि महिनाभर यात्रा चालते. एकंदर गड्डा यात्रा म्हणून
गड्डा यात्रा पूर्ण महिनाभर चालत असतं. म्हणजे गड्डा पाळणा आहे, ते कुठल्या बाकी खेळ असेल ते बघण्यासाठी करण्यासाठी सर्व लोक येतात.
भाविक भक्तांना काय सांगाल?
भाई भक्तांनी अशी सेवा करावं असं भाग्य त्यांनी उधळून स्वतःच घ्यावं. आज सिद्धरामेश्वर महाराज मंदिराच्या बाहेर आहे, समोर आहे, दिसत नाही, पण त्यांच्या सेवेत आम्ही राहत असतो. आमचे शेहेचाळीस वर्षे पूर्ण झाले. त्यांचा नातवंड आहे सर्वजण, हे ह्यांनी पण ते त्यांच्या लाईनला सोडलंय.
हा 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 हा
जोपर्यंत आमच्या हातपाय चालत्या तोपर्यंत आम्ही चालणार, सिद्धराम महाराज सेवा करणार
हा करणार. म्हणजे तुम्ही सेवा करत आला तशा पद्धतीने याला देखील मार्गदर्शन तुम्ही केलेलं आहे.
केलेलं आहे. आमच्या मुले करते ते नातू आहे, नातवासंग आम्ही तयार करणार.
नातू आहे. हा,
म्हणजे परंपरा चालू आहे असंच ठेवायची.
ठेवायची, बरोबर.
असे ह्या ह्या पद्धतीने यात्रा होते जायला पाहिजे.
आपली संस्कृती जिवंत राहिली पाहिजे.
यासाठी आपण धार्मिकमध्ये राहायला पाहिजे. सगळं येईल जाईल हे मिळणार नाही.
हम्म हम्म
त्यासाठी या भाग्यात आपण आहे. मानव जन्मात आल्यानंतर जे भाग्यात आपण ते पूर्ण घ्यायचं.
बरोबर.
हे आमच्याकडे संस्कार दिले तेच घ्यावं.
हा, त्यातून माणूस धर्म जपला जातो खऱ्या अर्थाने.
हा, मानव धर्म झाले, सगळी एकोपा झाला, सगळं झालं, हे आम्हाला आनंद त्यात आहे. त्यासाठी यात्रा करतो.
तर या ठिकाणी पाहू शकता, त्यांनी मामाने सांगितले या ठिकाणी आपणही या ठिकाणी सेवा करत आलो. तशा पद्धतीने आपले नातवंड आहेत, त्यांच्यासोबत ते या ठिकाणी यात्रेत दाखल झाले आहेत सोलापूरमध्ये. खरे खऱ्या अर्थानं आपल्या भाविक भक्तांच्या चेहऱ्यावर आनंद आणि उत्साह दिसतोय. याच भाविक भक्त आनंदाने दर्शन घेत आहेत सर्व. तर पाहू शकता, अशा पद्धतीने हा रिपोर्ट आपण घेतोय. दर्शको, तरी वेळोवेळी अपडेट देणार आहोत या यात्रेनिमित्त देखील. तरी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, कारण असेच नवीन नवीन अपडेट सर्वात आधी आपल्याला मिळत राहतील. तरी पाहत राहा, अपडेट राहा A R news, D P news. धन्यवाद.